नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कालचा बाजारचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्याच्यामध्ये आपण आपल्यापर्यंत मुर्रा म्हशी पोहोचवल्या आहेत. पण आपण कालच्या बाजारामध्ये जास्त बैलजोड्या काही घेतलेल्या नाही आहे. तर आज आपण असंच एका शेतकऱ्याच्या शेतात चाललो आहे, ज्यांच्याकडे दोन आदत वासरांच्या जोड्या आहेत. तर बघू त्यांच्या जोड्या काय किंमत सांगतात आणि त्यांचा नंबर वगैरे आपण घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग माझ्यासोबत जाऊ आपण त्यांच्या शेतात. तर नमस्कार बापू.
नमस्कार नमस्कार.
हां, तर आपल्याकडे किती जोड्या आहे आता?
दोन.
हे वाले आणि हे वाले नाही का?
हो हो हो.
तर हे कसे आहे, दाती कसे आहे गोरे?
एक हे दोन दात आहे, ते अवदात आहे, ते दोन्ही अवदात आहेत.
हां, तेच दाखवून दाता आम्हाला.
बरं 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 बरं. ते काय दाखवू देणार नाही म्हणा, पण ते दाखवतो. दोनच दात आहे.
ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, दोन दात गोरा आहे, फुल गरम गोरा आहे. आणि याच्यासोबत हे पाहू शकता अवदात वासरू. तर अशी ही पांढरी जोडी आहे. आणि त्याच्यानंतर बापूकडे ही एक जोडी आहे तांबड्या रंगामध्ये. हे दोन्ही वासरं अवदात आहेत. तर चारही वासरं असे गरम वासरं आहेत फुल. तर यांची किंमत काय सांगता बापू?
याची किंमत 50,000 रुपये.
हां, तर तांबड्या जोडीची किंमत सांगितली बापून 50,000 रुपये. आणि ती पांढरीवाली?
60,000.
तर पांढऱ्या जोडीची किंमत सांगितली बापून 60,000 रुपये. तर बापूचा नंबर मी या ठिकाणी देतो तुम्हाला स्क्रीनवर. जर कोणाला याच्यापैकी जोडी खरेदी करायची असेल तर या नंबरवर बापूला कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करू शकता. बरं, कोणी आला आपल्या चॅनलच्या याच्यातून बाहेर जिल्ह्यातून तर त्याच्यासाठी काही किमती ती कमी जास्त? बरं बरं, तर ठीक आहे बापू. पाहू शकता गोरे एकदा पाप पूर्ण मागून पुढून. काय विषयच नाही.
खतरनाकच आहे ते.
हो, पुन्हा अवदात आहे.
अवदात आहे.
पाहू शकता मित्रांनो, उंच पुरं असं सुपर गोरा आहे आणि अवदात गोरा आहे आणि हे त्याचं जोडी. तर जोडीची किंमत बापून सांगितली आपल्याला 60,000 रुपये. आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि जोडीबद्दल सविस्तर माहिती बापूला विचारून जोडीचा व्यवहार करू शकता. या ठिकाणचा ॲड्रेस आहे मुक्काम घाटोडी, पोस्ट धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर पाहू शकता चारही गोरे अतिशय सुंदर गोरे आहेत गावरानमध्ये. तर आपल्याला कुठलेही गोरे पसंत आले तर बापूला कॉल करा आणि गोऱ्याचा व्यवहार करा.
त्याला नंबर द्यायला लागेल ना आपला.
हो, नंबर. तर बापू, या जोडीचा व्यवहार करायसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
95 27 65 37 91.
हां. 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 बरं, तर मित्रांनो, हा बापूचा नंबर आहे. तो नंबर आपण आता इथं स्क्रीनवर सुद्धा देणार आहोत. तर कोणालाही या जोडीचा व्यवहार करायचा असेल तर या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा.
ठीक आहे, ठीक.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशी जोडी आपण पाहिली आहे, दोन जोड्या वासराच्या, अतिशय सुंदर गावरान आणि फुल गरम असे वासरं आहेत. एक तांबड्या रंगामध्ये, एक पांढऱ्या रंगामध्ये. तर पांढऱ्या रंगामधला एक वासरू जे आहे ते दोन दात आहे आणि बाकी तिन्ही वासरं अवदत आहेत. तर बापून आपल्याला किंमत वगैरे सांगितलेली आहे. त्यांचा नंबरही मी त्या स्क्रीनवर दिलेला आहे. जर कुणाला त्या जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. जर अशाच आपल्याला आपल्या जोड्या जर विक्रीसाठी यूट्यूबवर शेअर करायचे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर इथे देतो आहे. त्या नंबरवर मला आपल्या जोडीचा एक व्हिडिओ, काही फोटो आणि आपला ॲड्रेस, किंमत वगैरे सर्व पाठवून द्या. तर मी आपल्या जोड्यासुद्धा यूट्यूबवर शेअर करीन. तर धन्यवाद आपलं व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि कालचा जो रविवारचा पुसदचा बाजार होता त्याच्यामध्ये मी काही मुरा म्हशीचे व्हिडिओ बनवले आहे, तो व्हिडिओसुद्धा बघा. आणि कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन येणारे जे आपले बैलजोड्याचे किंवा गाई म्हशीचे विक्रीचे व्हिडिओ असतात ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणखी एक गोष्ट, पुढच्या शनिवारला आपण जाणार आहोत दिग्रसला. तर दिग्रस बाजारामध्ये आपल्याला एक दादा म्हशीची दावण दाखवणार आहेत, तर तो व्हिडिओ आवर्जून बघा. त्याच्यामध्ये मुर्रा म्हशी आपल्याला पाहायला भेटतील आणि जर कोणाला खरेदी करायची असतील तर ते विक्रीसुद्धा असतील. तर ठीक आहे, धन्यवाद.